या वर्षीचं नियोजन शासन निर्णयानुसार प्रशासन व्यवस्थेने अतिशय चोख बजावलेलं आहे. या जागेला, या स्तंभाच्या आजूबाजूला जागेचा परिसराची समस्या असल्यामुळं जागेचा फार मोठा विषय इथं आहे. त्यानंतर आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली जी समिती, प्रशासकीय समिती नेमली गेली, त्या समितीनं अत्यंत चांगलं काम तुम्हाला यावर्षी देखील आपल्याला सुधारणा झालेली दिसून येईल. त्याचबरोबर बार्टी या संस्थेनं बाबासाहेबांच्या प्रॉब्लेम ऑफ the rupee या प्रबंधावरती, या ग्रंथावरती थीम ठेवून Doctor Babasaheb Ambedkar Wisdom Book Fair आम्ही इथं दालन उभा केलेलं आहे. जवळजवळ 300 बुक स्टॉल्स आम्ही उभा केलेली आहेत. त्यामधून बाबासाहेबांच्या खऱ्या अनुयायांना ग्रंथांची उपलब्धता होईल, त्याचबरोबर दुर्मिळ असणारी साहित्य आपल्याला मिळेल. मी आवाहन करू इच्छितो सगळ्या विद्यार्थी मित्रांना की बार्टीच्या स्टॉलला कृपया व्हिजिट करा आणि बार्टीनं जे डिस्काउंट दिलेलं आहे त्याचा फायदा घेऊन पुस्तकांची खरेदी करा. अवघ्या 15% रकमेमध्ये आपल्याला भारतीय संविधान इथे उपलब्ध आहे, बुद्ध अँड his Dhamma उपलब्ध आहे आणि प्री अँबल आम्ही 50,000च्या संख्येनं मोफत देण्याचा संकल्प यावर्षी केलेला आहे. भीमा कोरेगाव संग्रामाचा हा इतिहास म्हणजेच आजचा हा 200 वर्षानंतरचा 206वा जो उत्सव आपण पाहतोय, तेच त्या त्या उत्सवातच त्या विजयाचं गमक आहे. आणि हे युद्ध म्हणजे भारतीय भूमीवरच शोषितांनी प्रस्थापितांच्या विरोधात केलेलं सर्वात मोठं युद्ध म्हणता येईल. हजारो वर्षांच्या पराभवाच्या चिंधड्या उडवणारा दिन तो सुदिन म्हणून 1 जानेवारी 1818 कडे पाहिलं जातं. आणि या युद्धामुळं या देशामध्ये जे दूरगामी परिणाम झाले, त्याच्यामध्ये शिक्षणाची दारं बहुजनांना खुली झाली आणि जो अस्पृश्यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या डिसिप्लिन सोल्जर्स मध्ये राहून बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीच्या माध्यमातून मराठा साम्राज्याच्या क्रूर असणाऱ्या दुसऱ्या बाजीराव पेशव्याच्या विरोधात हा जो लढा उभा केला, त्या लढ्यासारखं दुसरं अद्वितीय युद्ध या जगाच्या पाठीवर झालेलं नाही. त्याचबरोबर कमी लोकसंख्येनं इतक्या मोठ्या बलाढ्य असलेल्या शत्रूला हरवणं हे देखील या युद्धाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणता येईल. या युद्धाचं वर्णन करताना जेम्स ग्रँट डफनं असं केलेलं आहे, "It is one of the proudest triumph of the British Army in the East with the help of 500 native people." Native people हे डिसिप्लिन सोल्जर होते आणि त्या सोल्जरला मिळालेली ही अमूल्य संधी आणि जाती व्यवस्थेच्या विरोधातला 2000 वर्षांपूर्वीचा हा इतिहास म्हणून या युद्धाकडे पाहिलं जातं. या रणस्तंभाच्या स्थापनेनंतर म्हणजे 1822 नंतर या रणस्तंभावर महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी 1927 ला भेट देऊन या युद्धाचं महत्व जगामध्ये अधोरेखित केलं आणि इतिहासामध्ये स्वाभिमानासाठी लढणारा लढा म्हणून या युद्धाकडे देखील पाहिलं जातं. हा लढा मानवतेच्या प्रस्थापनेसाठी आहे, हा लढा स्वतःच्या स्वाभिमानासाठी आहे, हा लढा इतरांच्या, शोषितांच्या, सर्वांच्या भल्याकरिता लढलेला हा लढा आहे. म्हणजेच खऱ्या अर्थानं या देशातल्या बहुजन वर्गाचा हा लढा असं देखील संबोधता येईल.
भीमा कोरेगावचा इतिहास तुम्ही मला सर्वप्रथम विचारला, मी तुमच्या चॅनलला सल्यूट करतो आणि मी तुमचे खरंच क्रांतिकारी जय भीमाने आभार मानतो की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आज इथे भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला आपण भेट दिली आणि माझ्यासारखे एक सामान्य कार्यकर्त्याचा एक तुम्ही इतिहास आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की 1818 ची लढाई, आमचा इतिहास हे दाबून ठेवण्यात आलेला आहे आणि आमच्या इतिहासाची ही पहिली सुरुवात ही आधीच होती, पण इथल्या काही मनुवाद्याने दाबून ठेवलेला होता. म्हणून स्वातंत्र्याची पहिली सकाळ आणि स्वातंत्र्याचा पहिला सूर्याचा किरण हे महारांच्या युद्धाने सुरू होतो आणि इथला हा जिवंत इतिहास आहे आणि हा इतिहास दाबून ठेवण्याचा काही मनुवाद्याने षडयंत्र केलं होतं, पण सत्यमेव जयते हे राजमुद्रेवर देखील लिहिलेलं आहे आणि सत्य हे कधीच लपत नाही. आणि आज पाहत आहे तुम्ही माझ्या मागं हा विजयस्तंभ, आज विजयस्तंभावर बाबासाहेबांची ही प्रतिमा आणि बाबासाहेबांचा हे बाबासाहेब 1 जानेवारी होते हा वारसा जपलेली आणि हे जगभरातून आलेला लाखो जनसमुदाय हीच ह्या जिवंत उदाहरण आहे ह्या संघर्षाचं. तर हा इतिहास कुणीही दाबू शकत नाही आणि कुणीही लपवून ठेवू शकत नाही. 500 शूरवीरांचा हा इतिहास, ही घनघोर लढाई जगातल्या इतिहासात सगळ्यात मोठी लढाई आहे. आणि मी इथल्या बॉलिवूडचा जाहीर निषेध करतो की इथल्या सगळ्या मोठ्या मुघलशाहीचे हे पिक्चर केले, पण या महान योद्ध्यांच्या याच्यावर एक पिक्चर केला नाही, कारण ही लढाई एक घनघोर लढाई होती, एक रात्र झालेली, एक दिवस झालेली लढाई होती आणि या लढाईचा नाही म्हणून मी बॉलिवूडवाल्याला इथून ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमच्या बॉलिवूडचा जाहीर निषेध, कारण साऊथवाल्याने सर्व आंबेडकर फोटोमध्ये, पिक्चर मध्ये दाखवले, पण बॉलिवूडवाल्यांना आतापर्यंत नाही दाखवले. हीच या देशाची खासियत आहे. आणि जय हिंद.
जी.
आपण भीमा कोरेगावच्या स्तंभाच्या इथं आलेलो आहोत. काय सांगाल आज त्या दिवसाचं महत्त्व?
भीमा कोरेगावच्या बद्दल सांगायचं म्हणजे हे तर आमच्या शौर्याचे प्रतीक आहे, विजयस्तंभ. या ठिकाणी बाबासाहेब 1 जानेवारी 1927 ला ज्यावेळेला या ठिकाणी आले आणि खरोखर ज्यावेळेला महार जाती लोकांची जी ऊर्जा निर्माण करण्याचे कार्य बाबासाहेबांनी केलं, ते खरोखरच अतिशय सराहनीय आहे. आणि आपल्या पूर्वजांना जे आपल्याला माहितीच आहे की सगळ्यांना की तोंडाला गाडगं आणि पाठीला झाडू हे लागल्याचं जे प्रतीक होतं, ते मिटवण्यासाठी बाबासाहेबांनी अहोरात्र आपल्यासाठी कष्ट केले आणि 14 ऑक्टोबर 1956 ला दीक्षा दिली बाबासाहेबांनी आणि समस्त लोकांच्या, जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या लोकांच्या खांद्याला खांदा लावण्यासाठी जे कार्य केलं, खरोखरच अतिशय सराहनीय. या ठिकाणी आल्याच्यानंतर जी ऊर्जा निर्माण होते, खरोखरच आपल्याला ही ऊर्जा निर्माण होते. अशा या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला एक अभिमान वाटतो की खरोखरच आपण एक महान समाजामध्ये जन्माला आलो, तर खरोखर आपल्याला अभिमान वाटतो. आणि या स्तंभाला येऊन आम्ही नतमस्तक होतो. हे आमच्या पूर्वजांचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी खरोखरच आम्हाला फार अभिमान वाटतो.
आजचा जो काही इतिहास आहे, 1818 साली शूरवीर जे 500 सैनिक शूरवीर आणि 27,000 जवळपास पेशवे होते आणि या महार सैनिक शूरवीर यांच्यामध्ये, पेशव्यामध्ये यांच्यामध्ये जी काही लढाई झाली आणि या लढाईमध्ये 500 शूरवीर हे विजयी झालेले आहेत. एका अर्थाने जर पाहिलं तर ही विषमतेची म्हणजे लढाई होती, कारण या देशामध्ये जो काही जातीवाद होता, विषमता होती, वर्णव्यवस्था होती, जाती व्यवस्था होती आणि ही विषमताच नष्ट करण्यासाठी एका अर्थाने ही लढाई होती. कारण पेशवाई हे विषमतेचे एक प्रतीक होतं. पेशवाई म्हणजे पूर्ण जातीवादी होते. इथल्या शूद्रांना, इथल्या महारांना किंवा इथल्या सर्व बहुजनांना कुठल्याही प्रकारचा मानुषिकता हक्क नव्हता, कुठल्याही प्रकारचा त्यांना अधिकार नव्हता, कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांना मनुष्य म्हणून जीवन जगण्याचाच अधिकार नव्हता. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने जे काही सिद्धनाक आहेत, जे काही महार शूरवीर आहेत, यांच्यामध्ये जी काही लढाई झाली, तर खऱ्या अर्थाने एका एकांच्या वाट्याला 56-56 लोक आलेले आहेत आणि 56 लोकांना खऱ्या अर्थाने एका एका शूरवीरांनी म्हणजे मारलेला आहे, त्याच्यावर विजय प्राप्त केलेला आहे. आणि म्हणूनच कदाचित ही म्हण पडलेली आहे की एक नाही तुझ्यासारखे 56 लोक जरी आले तरी आम्ही मागे हटणार नाही. याच्यावरून त्या युद्धावरून म्हणजे ही म्हण अस्तित्वात आलेली आहे.